नमस्कार मित्रांनो, माझी सोळा वर्षाची बायको माझ्याजवळ यायचा प्रयत्न करायची, पण ती लहान आहे असं समजून मी तिच्याजवळ जात नव्हतो. मला माहिती नव्हतं की ती इतकी लहान नव्हती की सिनेमे बघून बघून लग्नानंतर काय काय करायचं ते सगळं शिकली होती. मग मी सुहागरात करण्यासाठी माझ्यावर जबरदस्ती करायला लागली. मी नकार दिला तर तिने मला बेडला बांधलं आणि मी माझ्या कमी वयाच्या बायकोच्या उतावळेपणाचा चांगलाच धसका घेतला होता. ती माझ्या इतक्या जवळ होती की मी तिचा श्वास माझ्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होता. रात्रीचे दोन वाजले होते आणि माझी बायको माझ्या माझी सगळ्यात मोठी परीक्षा बनली होती. मी चांगलाच घामाघूम झालो होतो. मी तिला काही बोलणार तर माझ्या घशातून आवाज निघत नव्हता. मी हालचाल करायचा प्रयत्न करू लागलो, पण माझ्या बायकोने माझे हातपाय बांधले होते आणि आता मी तिला लांब ढकलू पण शकत नव्हतो. ती मदहोश नजरेने माझ्याकडे बघत होती आणि मी रात्रीच्या या वेळेला माझ्या बायकोचं हे कृत्य उघड्या डोळ्यांनी बघत होतो. आतापर्यंत मला हे कळून चुकलं होतं की ती तिच्या वयापेक्षा तुलनेत जास्तच अल्लड होती. इतर वेळी मात्र मी तिच्या या अल्लडपणाचा आनंद घ्यायचो, पण मला या गोष्टीचा अंदाज नव्हता की माझी बायको या थराला पण जाऊ शकते. आता मी तिचा हा अल्लडपणा बघतच होतो, तेवढ्यात तिनं असं काही केलं की मी थक्क झालो आणि निपचिप पडून राहिलो. माझे लग्न दोन महिन्यांपूर्वी झालं होतं. सगळेजण मला लग्नाच्या शुभेच्छा देत होते. माझे मित्र माझी खूप चेष्टा करत होते, पण मी त्यांना काही न बोलता फक्त हसत होतो. मी आनंदात होतो. माझं लग्न माझ्या आईच्या मर्जीने झालं होतं, तरी पण मी खुश होतो. मी माझ्या बायकोला अजून बघितली नव्हती आणि भेटलो पण नव्हतं. मी लग्नाआधी कधीच कुठल्या मुलीकडे वर नजर करून बघितलं नव्हतं. गेली सत्तावीस वर्षे मी माझ्या होणाऱ्या बायकोशी पूर्ण प्रामाणिक राहिलो होतो. मी माझ्या मित्रांसोबत बसलो होतो, तेवढ्यात माझी आई आले आणि म्हणाले की माझ्या बहिणी आणि काही बायका आले आहेत, त्यांना काही रीतिरिवाज पूर्ण करायचे आहेत. मी उठून घरात गेलो. माझी बायको समोर खाली मान घालून बसली होती आणि तिने पूर्ण चेहरा पदराने झाकून घेतला होता. तिथे पोहोचताच माझ्या बहिणींनी आणि बाकीच्यांनी मला तिच्याजवळ बसवलं. मी हळूच तिरकी नजर करून तिच्याकडे बघितलं आणि मला आश्चर्य वाटलं, कारण ती तर एखादी लहान बाहुली वाटत होती. मी उंचपुरा आणि मोठा पुरुष वाटत होतो, तर माझ्यासमोर माझी बायको अगदी लहान मुलगी वाटत होती. मला सारखं सारखं बघताना बघून सगळ्या जणी माझी चेष्टा करायला लागल्या की मी उतावळा झालोय. माझ्या बहिणी म्हणाल्या की आमची वहिनी इतकी सुंदर आहे की तिचा चेहरा बघायचा असेल तर तुला आम्हाला पैसे द्यावे लागतील. मी म्हणाले की मला काही घाई नाही. खरं तर मला तिचा चेहरा बघायची घाई झाली होती, कारण मला तिचे फक्त गोरेपान हात तेवढे दिसत होते, बाकी काही नाही. सगळे रीतिरिवाज होईपर्यंत मी माझ्या बायकोलाच बघत होतो. मग त्यानंतर माझ्या बहिणी तिला ती माझ्या खोलीत घेऊन गेल्या. सगळ्यांकडून माझ्या बायकोच्या सुंदरतेची स्तुती ऐकून मला पण तिला बघायची खूप घाई झाली होती.
मी मी हळूच बहाणा करून खोलीत गेलो. माझी बायको बेडवर बसली होती. तिने अजून पण तिचा चेहरा पदराने झाकला होता. मी हळूच तिच्या शेजारी जाऊन बसलो आणि हलक्या हाताने तिच्या चेहऱ्यावरचा पदर बाजूला केला. मात्र तिला बघताच मला जोरात धक्काच बसला. मी डोळे फाडून फाडून तिच्याकडे बघतच राहिलो, कारण ती फक्त उंचीनेच लहान नव्हती तर तिचा चेहरा सांगत होता की ती वयाने पण खूप लहान होती. ती धक मी धक्क्यातून सावरत तिला विचारले की तुझं वय किती? त्यावेळी ती हळू आवाजात म्हणाली, या वर्षीच मला सोळावं वर्ष लागलंय. हे ऐकताच मी डोकं धरूनच बसलो. माझी आई नेहमी म्हणायची की कमी वयाची मुलगी चांगली असते आणि तिला घरातली कामं आणि रीतिरिवाज शिकवायला फार सोपं असतं. पण मला माहिती नव्हतं की माझी आई एवढी लहान मुलगी घेऊन येईल. ती फारच सुंदर आणि छान मुलगी होती. तिचं नाजूक सौंदर्य बघून मी घायाळ झालो होतो. पण मला माझ्या भावनावर ताबा ठेवावा लागला, कारण ती लहान होती. तिला नक्कीच नवरा बायकोच्या नात्याबद्दल काही माहिती नसणार. मला तिच्यासोबत जबरदस्ती करून नातं बनवायचं नव्हतं. मी तिच्याशी थोड्या गप्पा मारल्या आणि तिला एक सोन्याचा हार गिफ्ट दिला. ते गिफ्ट बघून ती खूप आनंदी झाली आणि तो हार तिने माझ्या हातात ठेवला. मी तिच्याकडे बघतच राहिलो. मग तिने मला माझ्या हाताने तो हार घालायला सांगितला. तिची ती गोरीपान मान बघून माझे हात थरथरले. तिला तो हार घालत असताना माझा स्पर्श तिच्या मानेला होत होता. मला तर जणू करंट बसल्यासारखा झाला. माझ्या आत वेगळीच हालचाल होऊ लागली. मी तिच्या वयाचा विचार करून स्वतःवर ताबा ठेवून होतो, पण तिचं सौंदर्य बघून मी बेचैन झालो होतो. मी पटकन उठलो आणि कपडे बदलायला गेलो. मला माझ्या बायकोच्या वयाचा विचार पड विचार पडला होता, पण तिचं सौंदर्य मला शांत बसू देत नव्हतं. आता मला या गोष्टीचा पश्चाताप होत होता की मला जर त्या मुलीच्या वयाचं माहीत असतं तर मी नक्कीच ती पूर्ण जवान होईपर्यंत लग्नासाठी थांबलो असतो. मी मुद्दामहून बाथरूममध्ये वेळ लावत होतो की ती वैतागून झोपून जाईल, पण मी बऱ्याच वेळाने आलो आणि तिला आहे त्याच जागेवर बसलेली बघून मला आश्चर्य वाटले. ती माझ्याकडेच बघत होती. मी मी तिला पण कपडे बदलून झोपायला सांगितलं तर मी ती पण शांतपणे उठून कपडे बदलायला निघाली. ती जाताच मी पटकन बेडच्या एका कोपऱ्यात झोपलो. आज माझी सुहागरात होती आणि बाकीच्या मुलांसारखेच माझ्या मनात विचार सुरू होते, पण माझ्या बायकोच्या कमी वयामुळे माझ्या सगळ्या इच्छा तशाच राहिल्या होत्या. माझ्या जागी दुसरा कोणी असता तर त्याने तिच्या वयाचा विचार विचारच केला नसता. पण मला हे अजिबात आवडलं नसतं की पहिल्या रात्रीचं दुःख ती आयुष्यभर विसरणार नाही आणि कायम मला भिवून राहिली असती. ती कपडे बदलून आली आणि माझ्या शेजारी येऊन झोपली. मला वाटलं की मी मी झोपलोय असं समजून ती बाजूला झोपून जाईल, पण ती तर माझ्या अगदी जवळ येऊन झोपली. मी थोडा बाजूला झालो तर तिने माझा हात पकडला आणि माझ्याशी बोलायला लागली. ती म्हणाली, हा हार माझ्या गळ्यात कसा दिसतोय? मी तिच्या गळ्याकडे बघू लागले. तिचा गळा छान सुंदर दिसत होता. ती मला अजून पण अडचणीत टाकत होती. त्यावेळी तिच्या मनात काय चालू होतं ते मला समजत नव्हतं. ती सारखी माझ्याजवळ यायचा प्रयत्न करत होती. मोठ्या मुश्किलीने मी तिला गप्पा मारत मारत झोपवलं, पण त्या रात्री मी ती मी मा- स्वतः मात्र बराच वेळ झोपू शकलो नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या खोलीतून उठून बाहेर निघून आलो. आईने मला विचारलं की तुझी बायको तुला कशी वाटली? मी तिला लगेच सांगून टाकले की मुलगी मला आवडली, पण तिचं वय आता लग्नाचं नव्हतं. मी अजून काही वर्षे थांबू शकलो असतो. त्यावर माझी आई म्हणाली, मुलगी वयात आली की तिचं लग्न करून टाकतात. आता तिच्या वयाला घेऊन तुमच्या नात्यात काही अडचण निर्माण करू नकोस. ती लग्न करून आली आहे म्हणजे तिला थोडीफार अक्कल तर असणारच. मला लवकरात लवकर नातू दे बास. मी काहीच बोललो नाही. आई माझी समजूत काढत होती. मला तर आईचं बोलणं अजिबात पटत नव्हतं. कुठे माझ्यासारख्या धष्टपुष्ट मुलगा आणि कुठे ती एकदम नाजूक फुलासारखी मुलगी. त्यामुळे मला भीती वाटत होती की मी आईशी बोलत होतो तेवढ्यात माझी बायको चकाचक आवरून तिथे आली. माझ्या आईने तिला जवळ घेतली आणि मिठी मारली. मी तिच्याकडे बघितलं तर ती माझ्याकडेच बघत होती. तिच्या डोळ्यात मला नाराजी दिसत होती. मला वाटलं की ती मला धन्यवाद देईल की ती मी तिला शांत झोपू दिलं आणि तिच्यावर बळजबरी केली नाही. मी दिवसभर तिचाच विचार करत होतो. आमच्या समाजात मुला मुलींचा लवकर लग्न करतात. माझ्या बहिणी तर अठरा एकोणावीस वर्षात आपापल्या सासरी नांदायला गेल्या होत्या. पण मी मात्र ठरवलं होतं की जोपर्यंत स्वतःच्या पायावर उभं राहत नाही तोपर्यंत लग्न करणार नाही. आमच्या नात्यातल्या बऱ्याचशा मुली होत्या, पण माझ्या आईने माझ्या हट्टामुळे एकाही स्थळाला होकार दिला नाही. मी भरपूर शिकलो आणि मोठ्या कंपनीत चांगल्या पोस्टवर कामाला लागलो. आता माझ्या आईने माझ्याकडून होकार मिळताच तिला आवडेल अशी बहुगुणी मुलगी माझ्यासाठी शोधली. आमच्या घरात माझ्या लग्नाची तयारी सुरू झाली आणि माझ्या होणाऱ्या बायकोचे गोडवे गायला सुरुवात झाली. मला हे ऐकून बरं वाटलं की मुलगी दिसायला सुंदर आहे. मला त्या व्यतिरिक्त अजून काही नको होतं. पण मला हे माहिती नव्हतं की मुलगी फक्त सोळा वर्षाची आहे. मी माझ्या आईची स्वप्न आणि माझ्या बायकोचं कमी वय दोन्हींमध्ये चांगलाच अडकलो होतो. दुसऱ्या दिवशी माझी बायको तर पहिल्या दिवसापेक्षा जास्त सुंदर दिसत होती. तिला बघून मी माझी नजर हटवू शकलो नव्हतो. तिला बघितल्यावर माझ्या आत अशी काही आग लागायची की मला कंट्रोल करणं अवघड होतं.
ती मुलगी म्हणजे माझी सर्वात मोठी परीक्षाच होती. मी हळूच तिचा हात पकडायचा प्रयत्न केला तर ती रुसली होती. तिचं ते वागणं बघून मला हसू आलं. तेव्हा मला जाणवलं की मी सकाळी एकटाच उठून खोलीतून निघून आलो म्हणून ती नाराज असेल. मला या गोष्टीचं अजिबात भान नव्हतं, पण नंतर मात्र ती जे काही बोलली ते ऐकून मला धक्काच बसला. ती म्हणाली, तुम्ही मला स्पर्श पण केला नाहीत आणि माझ्यापासून लांब लांब का पळताय? तिचं ते वाक्य ऐकून मी हैराण झालो. रात्री मी तिला स्पर्श सुद्धा केला नव्हता म्हणून ती नाराज होती. माझ्या मनात आलं की तिला सांगून टाकावं की मी तिला का टाळतोय ते कारण. मला असं वाटत होतं की ती अजून सुहागरात साजरी करण्यासाठी लहान आहे, तिला याबद्दल काय माहिती नव्हतं. म्हणून मी हसलो आणि म्हणालो, असं काही नाही, मला तू खूप छान वाटतेस आणि मी या लग्नाने खुश आहे. मी तिला समजावलं की आता आपण फक्त मित्र बनून राहूया, पण तिने स्पष्ट नकार दिला आणि तोंड फुगवत म्हणाली, तुमच्या या बोलण्याला भाळायला मी काही लहान मुलगी नाही. ती खूपच अल्लड मुलगी होती. बोलता बोलता ती माझ्या अगदी जवळ यायची, तर कधी कधी मिठी मारायची. माझ्यासाठी कधी कधी स्वतःवर ताबा ठेवणं अवघड व्हायचं. मला कायम भीती वाटायची की तिच्यासोबत आता या कमी वयात सुहागरात साजरी केली तर ती माझ्यापासून कायमची लांब जाईल. मी तिच्यापेक्षा वयाने फार मोठा होतो, त्यामुळे एका सोळा वर्षाच्या मुलीच्या मनातल्या भावना मी ओळखू शकत नव्हतो. पण तिला माझ्याजवळ यायचं होतं. प्रत्येक वेळी मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं की ती नाराज व्हायची, रागवायची. मग मी तिच्यासाठी तिच्या आवडत्या वस्तू आणि खायला आणायचो आणि तिची विनवणी करायचो. असं करत करत काही दिवसातच तिला माझी सवय लागली. मी कामावरून आलो की ती माझ्या मागे पुढे करायची. मी तिचं बोलणं ऐकून हसायचो आणि ती माझ्याजवळ येण्यासाठी सारखी धडपडत असायची. आमच्या दोघांचं बॉन्डिंग छान जमलं होतं. तिचं हसणं बघून असं वाटायचं जणू आमच्यात आता सर्व काही ठीक झालं आहे. पण रोज रात्री मात्र आमच्या दोघांच्या मध्ये अजून एक एक दरी होती आणि ती दरी मी कायम ठेवली होती. माझी आई मला बघून खुश असायची आणि सारखी नातवासाठी देवाजवळ प्रार्थना करायची. माझी बायको तर हे ऐकल्यावर अजून जास्तच चकळायची आणि जास्तच माझ्याजवळ यायची. पण मी प्रत्येक वेळी तिला माझ्यापासून लांब करायचो. मी बऱ्याचदा वे विचार केला की सगळं काही विसरून जाऊन मी माझ्या बायकोच्या कमी वयाचा एवढा विचार नको करायला. माझ्या आईच्या इच्छेसाठी वाटलं की मी बायकोवर आपली इच्छा पूर्ण करून घ्यावी. मला पण वाटत होतं की आपली इच्छा पूर्ण करून घ्यावी आणि लग्न झाल्याचा आनंद घ्यावा. पण मला विचित्र अशी भीती वाटत होती की माझ्या बायकोच्या गोऱ्या रंगाला आणि नाजूक शरीराला बघून कधी कधी स्वतःचा ताबा विसरायचो. पण नंतर मनात यायचं की जर तिला एकदा का मी माझ्याजवळ येऊ दिलं तर मग माझ्या माझा माझ्यावरचा ताबा सुटेल. आमच्या लग्नाला आता दोन महिने होऊन गेले होते आणि या दिवसात मी कित्येकदा माझ्या बायकोला माझ्याजवळ येण्यापासून थांबवलं होतं आणि तिला नाराज केलं होतं. पण एक दिवशी मी घरी आलो तर माझी बायको एकदम गंभीर चेहरा करून बसली होती. माझी आई सुद्धा शांत शांत वाटत होती. पहिले मी घरी यायचो तेव्हा माझी आई आणि बायको एकत्र बसून गप्पा मारत असायच्या, पण आज मात्र माझी बायको एकीकडे तोंड पाडून बसली होती तर आई उदास चेहऱ्याने काम करत होती. मी घरात जाताच माझ्या आईने मला जवळ घेतलं आणि ती मला आशीर्वाद देऊ लागली. तर माझ्या बायकोने माझ्याकडे बघितलं आणि मान खाली घालून खोलीत निघून गेली. मला जाणवले की बहुतेक आईचं आणि माझ्या बायकोचं भांडण झालं आहे आणि त्यामागे बहुतेक मीच कारणीभूत असणार. माझी इच्छा असून देखील मी आईला विचारू शकलो नाही. मी बराच वेळ वाट बघितली पण माझी बायको काही खोलीच्या बाहेर आली नाही. मग माझी आई म्हणाली की ती अगोदरच जेवली आहे. मी आईच्या सोबत बसून जेवलो आणि झोपायला माझ्या खोलीत गेलो तर माझी बायको बेडवर एका बाजूला झोपली होती. मी तिच्याशी बोलायचा खूप प्रयत्न केला पण तिने काही रिप्लाय दिला नाही. मी बराच वेळ तिची मनधरणी करत होतो पण काही फायदा झाला नाही. मी थकलो होतो त्यामुळे मी पण झोपलो. रात्रीच्या दोन वाजता मला काहीतरी मौसूद जाणवलं म्हणून मी दुसऱ्या खुशीवर झोपायचा प्रयत्न करू लागलो, पण मी गाढ झोपेत असल्यामुळे मला काही समजलं नाही. बराच वेळ झाला मी खुशी बदलायचा प्रयत्न करत होतो पण माझं शरीर जणू एका ठिकाणी अडकलं होतं. आता मात्र मला राहवलं नाही आणि मी डोळे उघडले आणि समोरचं ते दृश्य बघून माझी पाच्यावर धारण बसली होती. कारण मी बघितलं तर माझ्या बायकोने माझे हातपाय बांधून ठेवले होते आणि ती माझ्याजवळ बसून माझ्याकडेच बघत होती. मी आश्चर्याने तिला विचारलं की हे सगळं काय आहे, तिने माझे हातपाय का बांधलेत? ती म्हणाली, तुम्ही माझी मनधरणी केली म्हणून आता मी तयार झाले आहे. तिच्या डोळ्यात मला अल्लडपणा दिसत होता. मी तिला हात पाय सोडायला सांगितले, म्हणजे आपण बसून बोलूया असं मी तिला म्हणालो. पण तिने नकार देत मान हलवली आणि म्हणाले की मी तयार झाले आहे, पण आज जे काही माझ्यासोबत झाले त्या बदल्यात मी तुम्हाला एक शिक्षा देणार आहे. मी तिला वार विचारलं की आज तिच्या आणि माझ्या आयुष्यात काय झालं होतं, पण तिने ते ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि माझ्या शेजारी येऊन झोपली. मी तिच्याशी बोलता बोलता हातपाय सोडायला सांगितले, पण ती तर माझ्या अजून जवळ आली आणि माझ्या चेहऱ्यावर तिचे केस सोडत म्हणाली, तुम्ही असे बांधलेले चांगले आहात, कमीत कमी या अवस्थेत तुम्ही मला बाजूला तर ढकलणार नाही. आता मात्र मला टेन्शन यायला लागलं. इतर वेळी तिच्या या असल्या अल्लडपणाच्या गोष्टी मला आवडायच्या, पण आज मला खूप टेन्शन येत होतं. आता मी तिला काही समजून सांगणार तोच तिने असं काही केलं की मी ते बघून थक्कच झालो.
मी काही बोलणार तेवढ्यात ती माझ्यावर आली होती आणि तिच्या नजरेत मला वेगळीच नशा दिसत होती. पहिल्यांदाच मला जाणवलं की ती तरुण मुलगी आहे. मी तिला माझे हातपाय सोडायला सांगितलं आणि पुढच्या क्षणी तिने मला दंग करून सोडलं. मी तसाच पडून राहिलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या आईच्या समोर गेलो, पण मी तिच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हतो. ती मला माझ्या बायकोबद्दल विचारू लागली की ती अजून खोलीतून बाहेर का आली नाही. मी तिच्या जवळ गेलो आणि डोकं धरून बसलो. मी तिला म्हणालो की तिने एवढ्या लहान मुलीला सून म्हणून घेऊन आली, तिला समजवायचं सोडून तिच्यावरच आरोप करत होती. मला चांगलंच आठवतंय, लग्नात माझी आई सगळ्यांना सांगत होती की माझ्या सुनेला मुलगी मुलगी बनवून ठेवीन, पण लग्नाला दोन महिने झाले नाहीत तोपर्यंत माझी आई लगेच अशी वागायला लागली होती. काल जेव्हा मी कामावर गेलो तेव्हा माझी आई माझ्या बायकोला चांगलीच रागावली होती. मी नाराज झाल्यावर मग माझी आई रागात म्हणाली की मी तिला माझी मुलगी बनवूनच ठेवली होती, पण मी माझ्या मुलींना सुद्धा असं करताना सहन करू शकत नाही. तिचं वय लहान आहे, पण तिचं आता लग्न झालंय आणि लग्न झालेल्या मुलीला हे सगळं शोभत नाही. लग्नानंतर मुलीला जबाबदारी घ्यावी लागते, पण माझी सून तर अजूनही तुझ्यासमोर लहान मुलींसारखीच वागते. मला टेन्शन आलं. मला तो रात्रीचा प्रसंग आठवला, जेव्हा मी तिला समजावले तेव्हा माझी बायको माझ्या छातीवर डोकं ठेवून रडत होती. तिने रडत मला सांगितलं की मी तिला माझ्याजवळ येऊ देत नाही, पण यामुळेच तिच्या आईसारख्या सासूने तिला एवढं सगळं बोलली होती. मी तिला खूप समजवायचा प्रयत्न केला, पण सगळं फेल झालं. लग्नानंतर ती पहिल्यांदाच विचारात पडली होती. मला वाटत होतं की माझी बायको लहान आहे, ती आमच्या नात्याला समजत नाही, पण ती तर खूपच समजूतदार होती आणि ती नवरा बायकोच्या नात्याला चांगलेच समजत होती. तिला सिनेमा बघून बघून लग्न आणि त्या नात्याबद्दल अगोदरच सगळं माहिती झालं होतं. दोन महिन्यांपर्यंत तिने मी तिच्या जवळ जाण्याची वाट बघितली, पण प्रत्येक वेळी मी नकार देत असल्यामुळे ती नाराज झाली होती. त्या रात्री पण पहिले तर तिने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, पण मी तिला थांबवलं. तेव्हा मग तिने मला रडत रडत आईसोबत घडलेला प्रकार सांगितला. मी एकुलता एक होतो, त्यामुळे माझ्या आईला नातू बघायची घाई झाली होती. यात माझ्या बायकोची पण चूक नव्हती आणि माझ्या आईची पण चूक नव्हती. सगळी चूक माझीच होती, कारण मी एका कमी वयाच्या बायकोला स्वीकारत नव्हतो. त्यानंतर मग माझ्या बायकोनी माझे हातपाय सोडले आणि ती बाजूला झाली. पण आता मी तिच्यापासून अजिबात दूर राहू शकत नव्हतो. मी तिची माफी मागितली आणि तिला मिठीत घेतली. मी माझ्या आईजवळ माझ्या कृत्याची माफी मागितली तेव्हा आई पण मला रागावली आणि मोठ्या मनाने तिने माझ्या बायकोची माफी मागितली.
त्या दोघांची नाराजी दूर झाल्यावर मग कुठे मी सुटकेचा श्वास घेतला. आता माझ्या बायकोसोबत माझे नाते अजून घट्ट झाले होते. माझ्या लग्नाला आता अकरा महिने झाले आणि या कालावधीत मी माझ्या बायकोला भरभरून प्रेम आणि स्नेह दिला. आता ती आई होणार आहे, पण तिने कधीच मला तिच्या कमी वयाचं जाणवू दिलं नाही. आता मला समजलं की मुली लवकर का मोठ्या होतात. मुलींच्या लहान मोठ्या वयाने काहीही फरक पडत नाही. फक्त त्यांना मान सन्मान आणि इज्जत दिली पाहिजे. त्यांना सा समान वागणूक दिली पाहिजे आणि त्यांना सुखात ठेवलं पाहिजे, तरच तिचं जीवन आनंदात व्यतीत होईल. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? आवडली असेल तर चॅनलला.